नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. राजकीय वातावरणात खळबळ माजवणारा आरोप आमदार सिद्धार्थ खरात यांनी केला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर त्यांनी थेट विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केला आहे. चला पाहूया नेमकं काय म्हणाले आमदार सिद्धार्थ खरात.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं सांगून आत्महत्या या झिरोवरती आणू, झिरो टॉलरन्स आत्महत्यामध्ये आणू, अशा प्रकारच्या खोट्या वल्गना केल्या होत्या की नाही? आणि असं बोलून हे सरकारवर आले, हे सत्तेवर आले, हे सरकार खोटं बोलून. पण एक वर्ष झालेलं आहे, जे बोलले त्यातलं एकही गोष्ट यांनी केलेली नाही. आणि त्याचं सगळ्यात जिवंत उदाहरण म्हणजे कालची झालेली अतिवृष्टी आणि ढगफुटी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 25 आणि 26 जूनला मेहकर तालुक्यातल्या सगळ्या 11 मंडळामध्ये आणि लोणारच्या 5 मंडळामध्ये, एकूण अशा 16 मंडळामध्ये अक्षरशः 212 मिलीमीटरचा पाऊस झाला. सगळीकडे जलमय वातावरण झालं, नदी नाल्या एकत्र झाल्या, नद्या खरडून गेल्या, जमिनीमध्ये सखल पाणी झालं आणि शेती वाहून गेली. आज रोजी शेती कुठेच नाहीये. आणि असं असताना मी स्वतः विधानमंडळात, विधानसभेमध्ये स्वतः लक्ष वेधलेलं, मुख्यमंत्र्यांचं शासनाचं लक्ष वेधलेलं आहे. असं नाही की मी याला नुसते निवेदन देत बसलो, मी जे बोललो ते उघड आहे, सगळ्यांना माहिती आहे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल, त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, येणाऱ्या प्रत्येक संधीमध्ये मी इथल्या अतिवृष्टीचा उल्लेख केला, शासनाला यामध्ये लक्ष घालायला सांगितलेलं आहे. ज्या तुम्ही नुकसान भरपाई देता त्या तुटपुंज याचा वारंवार मागणी केलेली आहे. आणि असं असताना पालकमंत्र्यांना विनंती केली, तेही येऊन गेले. आणि असं असताना माझे 2 तालुके माझ्या मतदारसंघातले सुटतात कसे? आणि आता हे सांगतात आम्ही केलं म्हणून. आपल्याकडे ते एक नाटक असतं, ओठ हलवायचं आणि समोरच्यांना बोलायचं. फोन करतात, हा साहेब आहेत का, धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद. बरं, तिकून कोण बोलतंय, काय बोलतंय, कशाचा पत्ता नाही. झालं झालं, रेकॉर्ड करा, झालं झालं. बरं, अहो तुम्ही एवढे तत्पर होते, ही नाटक नौटंकी आणि सगळ्या लोकांना तुम्ही सांगत बसता, कुणाच्या डोळ्यामध्ये तुम्ही धुळफेक करत आहात? तुम्ही जर इतके कार्य तत्पर होतं तुमचं सरकार आणि तुमचं जे काय ज्यांना तुम्ही फोन करता ते, मग त्यांनी हे 2 तालुके वगळलेच का? शासनाचं तुम्ही तत्पर शासन सांगता, मग हे 2 तालुके जिथं अतिवृष्टी झाली होती, जिथे मी बाहेर पडल्यानंतर तुम्हाला सुद्धा हळूहळू स्वतःला सांभाळत सांभाळत बाहेर पडावं लागलं, बरोबर आहे की नाही? मग एवढे जर तुम्ही तत्पर होते तर मग हे 2 तालुके सुटले का?
आणि तुम्हाला माहिती आहे मग दणका, आपल्या सगळ्याचा दणका काय असतो? दणका म्हणजे काय हे मेहकर मतदारसंघाच्या आमदार आणि इथल्या मंडळीकडून शिका. अल्टिमेटम दिलं 2 दिवसाचं, 2च दिवसाचं अल्टिमेटम दिलं, सचिवांना दिलं, प्रधान सचिवांना दिलं, सीएस ला दिलं, मुख्यमंत्री स्वतःच्या त्यांच्या पीएस ला दिलं, सीएस ला दिलं आणि त्यांना सांगितलं 2 दिवस मंगळवार देतो तुम्हाला, मंगळवारपर्यंत, आणि मंगळवारपर्यंत जर काही करेक्ट केलं नाही तर तुमचा पंगा आमच्या सोबत आहे. आणि तुम्हाला दाखवून देऊ की मेहकरची जनता, मेहकरचा आमदार आणि मेहकरचा लोकप्रतिनिधी आणि इथल्या भावना काय आहेत त्या, मजा करायची नाही. आणि तुम्हाला आता सांगतो, आता आदरणीय साहेबांनी जे सांगितलं, हे जे पॅकेज आहे हे मृगजळ आहे, मृगजळ पॅकेज आहे, जाहीर सांगतो, खोटारडे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी जे सांगितलं 31,500 हे सगळं धुळफेक आहे. जी काही एनडीआरएफच्या गाईडलाईन्स आहेत 27 मार्च 2023च्या त्याच मार्गदर्शन सूचना आहेत, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये, काहीच नाही दुसरं. त्यांनी सांगितलं की 10,000 रुपये तुम्हाला देऊ, कॅबिनेटच्या दिवशी मारे जोरजोरात घोषणा केली यांनी, 10,000 रुपये तुम्हाला रब्बीच्या वेळेस देऊ. कालच्या शासन निर्णयामध्ये आले की नरेगामध्ये देऊ. आता नरेगा तुम्हाला माहिती आहे, केंद्र शासनाची आणि आपली 60 आणि 40, कुशल आणि अकुशल, बेजार झालेल्या शेतकरी याच्यामध्ये झाला की नाही, नरेगामध्ये 10,000 देऊ. त्यांनी सांगितले की 30,000, मला वाटलं की खूप छान झालं की 30,000 बुजलेल्या विहिरी आहेत त्याला 30,000 देऊ. त्याच्यामध्ये सुद्धा कालचा शासन निर्णय आलाय, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं नरेगामध्ये देऊ. कुशल आणि अकुशल पुन्हा तेच. अरे तुम्ही काय दिलं मग? तर यांनी आपल्याला खडकू दिलेला आहे, यांनी आपल्याला खडकू दिलेला आहे, काहीच नाही दिलेलं, झिरो दिलेला आहे. आणि सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त पॅकेज मध्ये आम्ही दिलेलं आहे. अत्यंत तद्दन खोटं बोलणार आहे हे सरकार आहे. आणि म्हणून आज जरी बोलण्याचा विषय नसला तरी मला राहतच नाही आणि मी सांगतो की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा तुम्ही 2 महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, करा फोन आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या. 50,000 हेक्टरी म्हणजे 20,000 प्रति एकर नुकसान भरपाई द्या. 50,000 रुपये हेक्टरची मागणी करा तुम्ही, 2 महिन्याची मुदत तुम्ही करा फोन, हलवा तुमचे ओठ, दाखवा नाटक नौटंकी कंपनी करा तुम्ही. 7-12 कोरा करण्याचं केला असं नाटक करा, दाखवा तुमचं फार वजन आहे सरकारवरती सांगा. आणि मी आता या ठिकाणी जाहीर करतो, हमी देतो, आव्हान देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी सिद्धार्थ खरात आमदार मेहकर आहे आणि सरकार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बघतो कुणामध्ये काय जम आहे.
आणि यावेळेस मी आणखी आपल्याकडून एक विनंती करणार आहे, जर आपल्याला जर वेळ पडली शांत बसायचं नाही. त्यांचे स्टेटस मला सांगता तुम्ही की यांनी स्टेटस रोट हलवले, त्यांनी असं म्हणतात तसं नाही. तुम्हाला सुद्धा आता आपल्याला हातपाय हलवावे लागतील, प्रसंगी रस्त्यावर यावं लागेल, प्रसंगी रस्ता आपल्याला जाम करावा लागेल, वाहतुकीतली ट्रॅफिक जाम करावं लागेल, नॅशनल हायवे, समृद्धी महामार्ग, राज्य महामार्ग, सगळे महामार्ग आपल्याला जाम करावे लागतील. 50,000 हेक्टरी म्हणजे हेक्टरेच आपण 2 महिन्याच्या आत आपल्याला मिळवायचं आहे. बोला, आहे का तयारी तुमची? तुमची जर तयारी असेल तर आपला इथला जो लॉंग मार्च आहे मे करते आपण, एक तर आपण मंत्रालयावर काढू किंवा नागपूरच्या अधिवेशनावरती काढू. पण अधिवेशनावर केवळ स्टंटबाजी म्हणून करणाऱ्यातला मी नाही. स्टंट हा मला आवडत नाही, स्टंटवर माझा विश्वास नाही. कुठला एखादा प्रश्न घेतला तर त्या प्रश्नाचा लॉजिकल एंड त्याचा शेवट केल्याशिवाय स्वस्थ बसणारा हा सिद्धार्थ खरात नाही. आणि म्हणून आपल्याला यापुढे थांबायचं नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, महाविकास आघाडीचं हे सरकार असेल, त्यांना सुद्धा जर लोकांच्या मनावरती जर राज्य करायचं असेल तर लोकांचे प्रश्न घेऊन आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे. लोकांचे प्रश्न या सरकारने सोडवलेले नाही आणि सोडवण्याची त्यांची इच्छाशक्ती नाही. परंतु हे सरकार लोकांचं सरकार आहे. जो निधी खर्च करताय 1,05,000 कोटी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा 1,05,000 कोटीचा खर्च शासन आवास्तव करतंय. हे इथलं जे काही समृद्धी महामार्गावर 56,000 कोटीच असतंय. आणखी कुठले कुठले राज्यमार्ग, सिमेंटचे रस्ते, जिथं जिथं कमिशन मिळतंय ते सगळ्या कमिशन मध्ये यांचे हजारो कोटी देतात. परंतु शेतकरी या ठिकाणी अडचणीत आलाय तर शेतकऱ्यांना मात्र हे कुठल्याही प्रकारचा मदत करायला तयार नाहीये. नरेगावरती घातलंय. इथं जो कोणी यांचा एक्सपर्ट असेल ते म्हणाले ना आम्ही पॅकेज दिला, यांना जरा विचारा, जबाब विचारा, यांना रस्त्यात अडवा, सांगा भाऊ कसलं पॅकेज दिलंय. यांनी पॅकेज वगैरे काही दिलेलं नाही, दुर्पट केलेली आहे. आणि शासनाचा जीआर आणण्याचं तोंड हलवतात आणि सांगतात की भाऊ साहेब आहेत का, आणि धन्यवाद धन्यवाद. अरे काय बोलताय, कोण हे, कोण कोणाला बोलताय, अहो कशाला फसवणूक करताय तुम्ही? जर एवढे चपळ, तुम्ही जर इतके चपळ आणि इतके तत्पर होते तर 15 वर्षाचा तुमचा हिशोब यावेळेस लोकांनी एका झटक्यात लावलेला आहे. आणि तुम्ही या भानगडीत पडू नका, तुम्ही या भानगडीत पडू नका. हा खेळ तुमच्या त्यांनी सोसणार नाही. हे जी जाहीर त्यांना मी सांगतोय नम्रपणानं आणि सौजन्यानं लागतोय. मी अजून माझं.
या आरोपांवर सरकारकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.